राजकीय भूकंपानंतरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. राज्याच्या राजकारणात आणि सत्तेच्या समीकरणात मोठा राजकीय भूकंप होईल, त्यानंतरच राज्यात महापालिका, जिल्हा परिषदा, नगर परिषदा आणि नगर पंचायती अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुकांचा कार्यक्रम होईल असे संकेत मिळत आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला भाजप हाच एकमेव हिंदुत्ववादी पक्ष राज्यात पुढे आणायचा आहे. या धोरणाचा भाग म्हणून ठाकरेंची शिवसेना फुटली, त्या धोरणाचाच भाग म्हणून शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसही फुटली. शिंदेंची शिवसेना ही भाजप निर्मित आहे. शिंदेंची शिवसेना राज्यात पावला पावलावर मोठी होत आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे नगरपंचायतमध्ये, नगर परिषदेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, महानगरपालिकेमध्ये प्राबल्य निर्माण झाले तर उद्या एकनाथ शिंदेंना राजकीय पटलावर रोखणे भाजपसाठी अडचणीचं ठरणार आहे. केंद्रातील सत्ता, राज्यातील सत्ता, या सत्तेतील शासकीय विभागांचा कंट्रोल या सर्व बाबींचा वापर करून एक वेळ आमदार व खासदार फोडता येतील, परंतु मोठ्या प्रमाणात नगरसेवक फोडण्यापर्यंतची मोहीम राबवून एखादा पक्ष फोडणे शक्य नाही. या सर्व शक्यता पडताळून एकनाथ शिंदेंना कोणत्या अंतरावर ठेवायचं आणि एकनाथ शिंदेंची ताकद किती असली पाहिजे याचं नियोजन संघ करत आहे. त्याचाच परिणाम म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात सुप्त संघर्ष सुरू आहे. एकनाथ शिंदे दाखवायला समांतर सरकार चालवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रचंड घालमेल सुरू आहे. एकनाथ शिंदे यांचे महत्त्वपूर्ण धोरणात्मक निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी स्थगित केले. नाशिक व रायगडचं रखडलेलं पालकमंत्री पद हा एक उत्तम नमुना आहे. अशा अनेक बाबी आहेत ज्या एकनाथ शिंदे यांच्या राजकीय कोंडीची बाब शिक्कामोर्तब करतात. सरकार स्थापन झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी अचानकपणे कोकणात लक्ष केंद्रित केलं आणि कोकणात शिंदेंच्या शिवसेनेचा प्रभाव किती आहे हे राजकीय पटलावर चित्र उभं केलं. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना त्यांच्या मर्जीप्रमाणे जशा भूमिका घेतल्या त्या पद्धतीने आता एकनाथ शिंदेंना भूमिका घेता येत नाहीत. एकनाथ शिंदेंच्या नाराजीलाही भाजपकडून विशेषतः केंद्रीय पातळीवरून फारशी सहानुभूती मिळत नाही. शिंदेंसमोर भाजपमध्ये विलीन होण्याचा प्रस्ताव असल्याच्या चर्चा आता लपून राहिलेल्या नाहीत. ज्या भाजपला एकनाथ शिंदे प्रचंड प्रिय होते त्या भाजपच्या लेखी आता एकनाथ शिंदेंचं राजकीय महत्त्व प्रचंड मर्यादित झालेलं आहे.
दुसऱ्या बाजूला ज्या उद्धव ठाकरेंबद्दल भाजपला प्रचंड तिटकारा होता, त्याच उद्धव ठाकरेंबद्दल भाजपच्या पोटात सहानुभूतीचे उबाळे येत आहेत. वेगवेगळ्या मुद्द्यांवर ठाकरेंचे पुत्र आणि इतर नेते देवेंद्र फडणवीस यांना भेटत आहेत. विशेष म्हणजे भाजपचे नेते, प्रवक्ते यांच्या ठाकरेंच्या विरोधातील प्रतिक्रिया आता जवळजवळ बंद झालेल्या आहेत. एका बाजूला एकनाथ शिंदे विरुद्ध देवेंद्र फडणवीस असा सुप्त संघर्ष सुरू आहे. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे आणि भाजपमधला सलोखा आता नव्याने विकसित होतोय, अशी राजकीय पटलावरची परिस्थिती आहे. भाजपचा कणा म्हणून ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे पाहिलं जातं, त्या संघाच्या ध्येय धोरणात काही वेगळी गणितं आहेत. त्या गणितांचाच भाग म्हणून अमित शहा यांनी आधीच 2029ची निवडणूक भाजप स्वबळावर लढणार अशी घोषणा केलेली आहे. त्या घोषणेतच राज्याच्या राजकारणातील भूकंपाची गणितं दडलेली आहेत. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर लगेचच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील अशी शक्यता व्यक्त होत होती. न्यायालयाच्या निर्णयावर निवडणुकीची प्रक्रिया अवलंबून आहे, परंतु विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर न्यायालयात फक्त तारखा पडत आहेत. जर भाजप निवडणूक होण्याच्या बाजूने असती तर चित्र वेगळं असतं, हे सर्वांना अपेक्षित आहे. जिल्हा परिषदा, महानगरपालिका अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याआधी भाजपला काही राजकीय गणितं सोडवायची आहेत. ती गणितं सोडवण्यासाठी राज्याच्या राजकारणात राजकीय भूकंप होणे अटळ आहे. कदाचित त्या राजकीय भूकंपाचा केंद्रबिंदू शिंदेंची शिवसेनाही असू शकते. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.